जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तर तुम्हाला दूध शेवभाजीची रेसिपी हवी होती आणि दूध शेवभाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. प्रथमतः या ठिकाणी दूध शेवभाजी ही अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा. तर अशा पद्धतीने ही दूध शेवभाजी तयार झालेली आहे. वाफा निघतायत पहा. तर ओके, आता तुम्ही दूध शेवभाजी तर पाहिली. या बाजूला त्याच्यासोबत दोन रोट्या वगैरे आहेत आणि दूध शेवभाजी कशा पद्धतीने आणि कशी बनवली जाते ते तुम्हाला आता सांगितलं जाईल. हां, तर आता हे फ्राय पॅन आहे. ह्या फ्राय पॅनमध्ये आपण आता दूध शेवभाजी बनवली. सुरुवातीला आपण काय टाकतो याच्यावर? इसमें क्या डालते हो उस्ताद? यहाँ पे आ जाओ, यहाँ पे आ जाओ, ये साइड में आ जाओ.
हिरवी मिरची, हिरवी मिरची, कांदा.
हाँ, ये देखो, अभी वस्ताद अपने को बताएंगे पहले इसमें क्या आएगा.
पहिले हिरवी मिरची डालेगा, कांदा डालेगा, तेल डालेगा,
तेल, पहले तेल डालेगा, थोड़ा सा हिरवी मिर्ची डालेगा और ऐसा ये जो प्याज है छोटा वाला बारीक चिरून टाकायचं, थोडी हिरवी मिरची टाकायची, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, अजून हां
थोडा पेस्ट डालेगा, मसाला टाकायचे, मिरची, धना, हळद.
मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर.
हा बस. लाल मिरची कोणी मागितली तर टाकते, नाही तर हिरवी मिरची मागितली तर.
हां, कुणी लाल मिरची जर मागितली तर लाल मिरचीत बनवायची, कुणी हिरव्या मिरचीत सांगितलं तर हिरव्या मिरचीत बनवायचं. तर अशा, आणि दूध शेवटला दूध टाकतो ना आपण.
दूध शेव
दूध कधी टाकायचं? दूध कब डालने का उसमें?
मसाला शेव टाकून मग दूध टाकायचं शेवट.
हां, तर हे पहा, हे असं दूध, हे दूध आम्ही हे प्युअर म्हशीचं दूध असतं आणि हे बॉटल भरून ठेवलेले असतात. म्हणजे दूध शेवला किती लागतं त्या मापाने ते टाकता येतं. एका दूध शेवला किती जातं असतात साधारणतः?
आता पाच लिटर दूध जाते आपल्या शेवभाजीला.
हां, तर एवढं छोटंसं टाकतो आपण. तर अशा पद्धतीने तुम्हाला दूध शेवभाजीची रेसिपी कळाली. प्रथमतः तेल टाकायचं. जर हिरव्या मिरचीत बनवायचं असेल तर हिरवी मिरची, हळद, आणि जर हिरव्या मिरचीत नको असेल तर चटणी पावडर, धना पावडर, हळद, थोडंसं मीठ. कितना डालते नमक?
मीठ थोडा डालने का.
हाँ, थोड़ा डालने क्योंकि सेव को रहता है. अदरक लहसुन और थोड़ा सा प्याज, और वो इतना बढ़िया रहता है, बहुत बढ़िया रहता है. मैं अभी आपको कस्टमर से मिलवाता है. जे आपलं गिराईक जे दूध शेवभाजी खाते, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. उनका फोन चालू आहे. ह्या बाजूला आपण बैंगन करी दिली. तुम्हाला बैंगन करी दिली, कशी वाटते तुम्हाला? जेवण कसं वाटतं आपल्या हॉटेलचं?
चांगलं वाटतं एकदम व्यवस्थित व्यवस्थित बनिता, एक नंबर बनिता.
आ काय सांगताल?
तर जेवण व्यवस्थित आहे. यांना बैंगन करी दिलेली आहे आणि यांचा फोन चालू आहे, आपण त्यांना पण विचारूया दूध शेवभाजीचं. आणि बाहेरचं पण क्राऊड आज खूप छान आहे, पावसामुळं भरपूर असं वातावरण छान झालेलं आहे. पार्किंगला मुरुम टाकल्यामुळं खूप छान दिसतंय समोरचा रोड, हायवे रोड. ओके, एकच मिनिट, त्यांचा फोन चालू असल्यामुळं काय बोलता येणार मला पण, तरी पण आपण बोलण्याचा प्रयत्न करूया त्यांच्याशी. Excuse me, one minute please.
का का
आपको जो ये दूध शेव भाजी आप खाते हैं, यहाँ का जो दूध शेव भाजी मैं आपको देता है बना के, ये अभी आपने खाया, टेस्ट किया, आपको कैसा लगता है ये?
अच्छा है, अच्छा है.
हम्म? ये दूध शेव भाजी आप कितने दिन से, कितने सालों से खाते आ रहे हैं?
अरे हो गया चार पाँच साल से खाते हैं.
आप कहाँ से हो?
मैं यू पी से.
यू पी से हो. और जो मेरे पास जो दूध शेव बन बनता है वो कैसा रहता है? गाढ़ा बीड़ा मस्त रहता है क्या?
अच्छा रहता है.
अच्छा रहता है. देखो, तर दूध शेवभाजी आपण जी बनवतो ती अगदी छानपैकी आणि माझं कस्टमर आवडीने खातं. दिवसामध्ये माझ्याकडे पंचवीस ते तीस दि दूध शेवभाजी आणि दाल मखनी जाते. तर या गोष्टीवरती तुम्ही सर्वच जण माझ्या व्हिडिओला शेअर पण करता, लाईक. बरं, सतीश काय सांगतो ऐका सतीशचं.
लाईक करा, दादांना सपोर्ट करा.
बरं, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करायला मात्र विसरू नका. तर तुम्हाला त्याच निमित्ताने मी असं फॅमिलीचा पण थोडासा हॉलची झलक दाखवतो. मी कस्टमर बसलेलं कधी दाखवत नाही, आता ह्या टायमिंगला कस्टमर नाही आहे माझ्याकडं. तर अशा पद्धतीने हा फॅमिलीचा हॉल आहे. चला, परत पुन्हा एकदा आजच्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.